आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
दादांना सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पारंपरिक खेळाला नेहमी पवार कुटुंबियांनी पाठबळ दिलेलं आहे. आणि आपल्या नेत्याचा वाढदिवस आपल्याला नेत्याला अभिप्रेत असणाऱ्या आदर्शावर साजरा करण्याचा किमया माननीय किसन दादांनी केला. परंतु राजकारणात टायमिंग साधायचं असतं आणि हे टायमिंग साधायची किमया किसन दादामध्ये खूप चांगली आहे. तुम्ही जर व्यासपीठावरती बघितलं तर एक वाढदिवस बावीस जुलैचा आहे, तर एक वाढदिवस दहा जुलैला झालेला आहे आणि एक वाढदिवस आज पंचवीस जुलैला आहे. तिन्ही वाढदिवसाचा संगम करून या ठिकाणी एक आपलं पक्षाचं काम या ठिकाणी साजरा करण्याचं काम किसन दादांच्या माध्यमातून होतंय. आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधताना मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की माझ्या कालच्या विधानसभेला आदरणीय लक्ष्मण मामा जाधव यांनी मला बोलवून जो पाठिंबा दिला, मला जो आशीर्वाद दिला, आणि किसन दादा असतील, विशेषतः नागेशांना असतील, चेतन भैया असतील, ह्या सगळ्या इच्छा भगवंताच्या परिवाराने स्वतः उमेदवार आहे भावना ठेवून माझ्यासाठी प्रचार केला, मला भरघोस असं मतदान दिलं, त्यामुळं माझा विजयाचा मार्ग सुकर झाला. त्यामुळे मी त्यांच्याबद्दलच्या कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मी बोललोय नागेशांनाशी तर माझे खूप जुने मैत्रीपूर्ण संबंध आहेत. वयाने जरी नागेशांना मोठे असले परंतु मी नागेशांना समजून सांगू शकतो. नागेशांना माझं ऐकतात, परंतु हा माणूस अतिशय हट्टी आहे, हा माणूस कधी माझा ऐकत नाही. या माणसाला हवं ते हे माणूस करून घेतो. या माणसाची धडपड की नेहमीच आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या भागात जास्तीत जास्त निधी कसा आला पाहिजे याच्यासाठी यांची तळमळ असते. मी देखील शब्द दिलाय की तुम्ही मला प्रामाणिक मदत करा, मी तुम्हाला विकासाचा कधी कुठल्या प्रकारचं कमी पडू देणार नाही. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून बारा कोटी रुपयाची विशेष निधी मंजूर झाली. आणि भाऊ हे महाशय इतके कट्टर भातोर आहेत की अडीच कोटी रुपये या भागातील माणसांनी ओढून आणलेले आहेत. आणि मी देखील त्यांचा कुठला शब्द टाळणार नाही. मला वाटतं उदय विकास उदय.